पहिली ते दहावी अगदी अ, व्यवस्थित साग्र संगीत आम्ही अ, हळदी कुंकू केलेलं आहे.
बरोबर.
पतंग मला उडवता येत नाही, पण सगळ्यांबरोबर अर्थात जे मित्रमंडळी पतंग उडवायचे त्यांच्याबरोबर आल्या आल्या दप्तर टाकून गच्चीत पळणं, मग गच्चीवरच असणं दुपार संध्याकाळ रात्रीपर्यंत अगदी.
हम्म. बरोबर. हा.
पण मुळात ह्या सगळ्याच सणांची सुरुवात, उगम ज्या कारणाकरता झाला ते आपण अजूनही विसरत नाही आहोत आणि त्या पद्धतीने साजरा करतो, ह्याचा मला खूप खूप छान वाटतं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. मित्र बोलून की सुरुवात झाली बोलण्यापेक्षा की आता वर्ष स्टार्ट झालंच आहे. खूप चांगले चांगले मराठी चित्रपट अ, येऊ थाटले आहेत, खूप चांगले चांगले मराठी मालिका सुद्धा नव्याने भेटीला आपल्याला आले आहेत. आणि याच नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि याच निमित्ताने आज आपण स्टारच्या सगळ्याच अ, कलाकारांना भेटणार आहोत. तर ज्या कलाकारांसोबत आपण क्रूजवर खरंच खूप दमदार अशा गप्पा मारल्या, त्याच मालिकेतील म्हणजे Tuhi Re Majha Mitwa मालिकेतील गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी शर्वरी, तुझ्यापासून मी सुरुवात करतो. सगळ्यात जास्त मिस शाळेतल्या हळदी कुंकवाला करतेस का? कारण का मला माहिती आहे, मी म्हणजे शाळेमध्ये असताना आमच्यासाठी मकर संक्रांत आमच्या मुलांसाठी काही नाही, पण मुलींसाठी नाही असतं की भाई हळदी कुंकू करायचं आहे. मग ते कशाही पद्धतीचं असू दे, मग ती शाळेतली ती फी काढणं असू दे दहा पंधरा रुपये, त्याच्यातून मुली मुलींसाठी आणणारे वेगळं वाण आणि मुलांसाठी आणणारे वेगळं वाण. आठवते अजूनपर्यंत रिकॉल होते की भाई आतापर्यंत ते करायला मजा आहे ते.
माझी तर मुलींची शाळा होती, फक्त मुलींची, गर्ल्स हायस्कूल होतं माझं.
अरे संपला विषय. हा.
त्यामुळे पहिली ते दहावी अगदी अ, व्यवस्थित साग्र संगीत आम्ही अ, हळदी कुंकू केलेलं आहे.
बरोबर.
अ, घरात सुद्धा घरात सुद्धा माझ्या घरी हळदी कुंकू असतं. त्यामुळे वाण देण्यापासून ते हरभरा, गाजर, ऊस, अ, सगळ्या गोष्टी, तिळगुळ, तिळ तिळाच्या वड्या करणं घरी, अ, ह्या सगळ्या गोष्टी, अगदी कापड आणून फ्रॉक, ड्रेस सगळं शिवणं, साडी आता साड्या घेतोय.
बरोबर. हम्म.
<chuckles> त्यामुळे इथपर्यंत सगळं खूप एन्जॉय केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ओरडा पडलाय की बाबा पतंग सोड रे बाबा, काय आता किती नुसतं ते, कारण का शाळेतून आल्या आल्या दप्तर टाकणं, त्याच कपड्यावर पतंग उडवायला जाणं, असं काही झालंय की बाबा मिळाला ओरडा पण या निमित्तानं नाही, दुसऱ्या निमित्ताने?
नाही नाही, ओरडा खूप मिळालाय. पतंग मला उडवता येत नाही, पण सगळ्यांबरोबर अर्थात जे मित्रमंडळी पतंग उडवायचे त्यांच्याबरोबर आल्या आल्या दप्तर टाकून गच्चीत पळणं, मग गच्चीवरच असणं दुपार संध्याकाळ रात्रीपर्यंत अगदी अंधार पडेपर्यंत, हे सगळं अर्थात केलेलं आहे.
हम्म. बरोबर. हा.
आणि त्याकरता खरं तर म्हणजे असा काही खूप ओरडा मिळाला नाही आहे त्याकरता, कारण त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी केल्या पाहिजे जसं माझ्या घरच्यांनाही कायम वाटलंय आणि त्यामुळे असं काही या गोष्टींसाठी कधी कोणी मला ओरडलं नाही आहे. म्हणजे सकाळी शाळेत गेलोय ते तिथे जे केलंय करायला पाहिजे ते करण्यासाठी गेलो, घरी आल्यावर जे केलं पाहिजे तेही करायचं आणि त्यासाठी कधी ओरडले नाही आहेत.
ते तर केलंच आहे.
त्यामुळे पुरेपूर आनंद लुटता आलाय मला या सगळ्या गोष्टींचा लहानपणी.
बरं, तर मला ना स्टार प्रवाहिनीची एक गोष्ट आवडते, कारण का ना दिवाळी असू दे, गणेशोत्सव असू दे, दोन्ही मोठे सण सगळ्यांसोबत साजरे करते.
मकर संक्रांती ना कुठे ना कुठेतरी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं, पण हा सण सुद्धा स्टार प्रवाह तेवढ्याच दमदार पद्धतीने साजरे करताय. किती भारी वाटते की भाई ज्या वाहिनीवर आपण काम करतो ती वाहिनी दमदार आहेच. काय सांगाल त्याच्यामध्ये?
अ, खूप वेगळ्या पद्धतीनं अ, साजरी केली जाते, कारण घरात किंवा अ, सेटवरती आपण वेगळ्या पद्धतीनं साजरे करतो, पण इथे सगळे कलाकार एकत्र येऊन ज्यांच्याशी आपली भेटही होत नाही इतर वेळेला, या निमित्ताने सगळ्यांची भेट होते.
सेटवर. बरोबर.
अ, तुम्ही सगळे येता <laughs> त्यामुळे अ, खूप वेगळ्या पद्धतीने ही साजरी केली जाते मकर संक्रांत. त्यामुळे स्टार प्रवाह हे सगळ्यांना सगळ्यांच्या मैत्रीमध्ये सगळ्यामध्ये गोडवा वाढवण्याचंच काम करतात दरवेळी, आणि त्यासाठी असा सण असेल तर काय मग.
नक्कीच नक्कीच. आशुतोष काय सांगशील?
अ, मला असं वाटतं ज- जसं तू म्हणालास, अ, गणेशोत्सव, दिवाळी हे तर अ, सगळ्यांचे आवडते मोठे सण आहेतच, जे स्टार प्रवाह वाहिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरे करतेच.
बरोबर.
मोठे इव्हेंट्स होतात दिवाळी आणि गणेशोत्सवाचे स्टार प्रवाहाचे. अ, पण त्याचबरोबर कसं असतं, अ, नाही अगदी शाळेत असल्या, कॉलेजला असल्यापासून दोन नामांकित कॉलेज त्यांच्या एकांकिका बघायच्याच, त्याला गर्दी होतेच.
बरोबर.
पण इतरही चांगल्या अ, एकांकिका असतात, इतरही कॉलेज असतात जे चांगल्या एकांकिका करतात, ते ते कोणीतरी सांगणारं लागतं की भाई यांची पण ऐकली आहे यावर्षी, यांचीही जाऊन बघा.
नक्कीच. हा.
ही जी आठवण करून देणार किंवा ही जाणीव करून देणारं कोणीतरी जे लागतं ते मला वाटतं स्टार प्रवाह आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात करतंय की हे जे बाकी सण आहेत त्याचा कुठेतरी अ, मुंबईसारख्या जे महाशहर म्हणतो आपण त्याला, अ, त्या अशा शहरांमध्ये या सणांचा कुठेतरी विसर पडत चाललाय, कुठेतरी ते मागे पडत चाललेत.
क्या बात है.
अशा वेळीस अ, कलाकार आपल्या बिझी शेड्यूलमध्ये असतो, त्याला ही सातत्याने जाणीव करून देणं आणि आठवण करून देणं की हेही सण तितकेच महत्त्वाचे आहेत, हेही तितकेच आपले आहेत आणि हेही तितकेच आपण मोठ्या पद्धतीने साजरे केले पाहिजेत.
तितकेच महत्वाचं आहे.
हे काम मला वाटतं स्टार प्रवाह आम्हा सगळ्या कलाकारांसाठी, सगळ्या मीडियावाल्यांसाठी आणि सगळ्या प्रेक्षकांसाठी करतं.
क्या बात है.
कारण जेव्हा लोक, अ, प्रेक्षक जे आमच्यावर भरभरून प्रेम करतात ते त्यांच्या आवडत्या कलाकारांना साजरा करताना बघतात, तेव्हा त्यांनाही वाटतं अरे हो रे, आपणही साजरा केला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने कुठेतरी ते मागे पडत चाललेले हे जे, अ, इतर सण आहेत त्यांनाही महत्त्व मिळवून देण्याचं पुन्हा एकदा नव्याने आणि सगळ्या कलाकारांना, सगळ्या प्रेक्षकांना ही जाणीव पुन्हा निर्माण करण्याचं काम स्टार प्रवाह करते असं मला वाटतं. आणि त्याकरता मी खूप खूप आभारी आहे की या स्टार प्रवाह वाहिनीचा आणि या कुटुंबाचा मी भाग आहे आणि मला ते यात सहभागी करून घेत आहे.
नक्कीच नक्कीच. मला ना दरवेळेला आशुतोष सोबत बोलताना ना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे लास्ट टाइम पण मी क्रुजवर बोललो की आपण एक पॉडकास्ट करणार आहोत. मी आता सुद्धा सांगतो की आपण लवकरच त्याच्यावर काम करतो, आमचं काम सुरू झालं आहे, आपण पॉडकास्टला भेटू आणि त्याच्यावर आपण गप्पा मारणार आहोत. मालिका सुरू आहे, खरंच सगळ्यांना आवडतं आणि मालिकेमध्ये ना दर दोन तीन दिवसांनी नवीन नवीन ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला बघायला मिळतात. मग त्याच्यामध्ये साड्यांची चुकलेली ऑर्डर असू दे किंवा सगळ्याच गोष्टी आहेत. अजून किती भारी आणि दमदार गोष्टी मालिकांमधून प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. शर्विन काय सांगशील?
अ, या सिरियलमध्ये एक वैशिष्ट्य आहे की सतत काहीतरी घडतंय, सतत खूप ड्रामा आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक अ, एक छोटा सिक्वेन्स झाला की लगेच अ, काही साधं घडतच नाहीये.
त्याच सिक्वेन्सला घेऊन पुढे चालत नाहीये, तर वेगवेगळं सुरू आहे.
<laughs> त्या सिक्वेन्स वेगवेगळे ड्रामा आहेत, खूप ड्रामा आहे आणि ट्विस्ट आणि टर्न्स तर येण- येणारच आहेत.
हम्म. येस येस
तर अ, नक्कीच बघा तुम्ही. <laughs>
नाही, म्हणजे खूप सिक्रेटिव्ह ठेवलं जातं. मी विचारलं काहीतरी वेगळं होतं आणि त्याचं उत्तर मिळालं की तुम्ही बघाच करून. नक्कीच मालिका तर आपण बघणारच आहोत. मी सेटवर सुद्धा भेटायला येईन. मकर संक्रांत आहे, शुभेच्छा गोड गोड बोलायला सगळे सांगतात, पण मला आशुतोष तुझ्याकडून ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा पाहिजेत. भाई गोड तर सगळेच बोलतात, पण खरं बोलणारे खूप कमी असतात. तर काय सांगेल त्याच्यासाठी एक दमदार पद्धतीने शुभेच्छा दिल्या पाहिजेत.
नाही, मला असं वाटतं की ज्या कारणाकरता हे सगळे सण साजरे केले जातात, अ, ज्या कारणाकरता सगळ्यांना एकत्रित आणलं जातं, या म्हणजे आता हे काम स्टार प्रवाह करते आपल्या सगळ्यांसाठीच, पण मुळात ह्या सगळ्याच सणांची सुरुवात, उगम ज्या कारणाकरता झाला ते आपण अजूनही विसरत नाही आहोत आणि त्या पद्धतीने साजरा करतो, ह्याचा मला खूप अ, खूप छान वाटतं. माझे बाबा अ, नेहमी म्हणतात, अ, तसं मला अ, मला खूप आवडतात त्या ओळी, त्यांनीच लिहिल्या आहेत. अ, ते म्हणजे अ, आनंदाचा छंद असावा, आनंदाचा छंद असावा, हास्याचा मधुगंध असावा, मना मनाला हेच कळावे, उगा नसावा कधी दुरावा, कळावे लोभ असावा, कळावे लोभ असावा.
क्या बात आहे यार, हे खूप भारी आहे, खूप भारी आहे, खूप भारी आहे. नाही खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी ते थांबतो, सेटवर आपण भेटू. सेटवर ह्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या गप्पा असणार आहेत आपल्या, तेव्हा तर खूप धमाल करू. तोपर्यंत तुमच्या दोघांना letsup कडून मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या टीमला सुद्धा.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.